हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा, आम्ही कुठे आहे माहिती आहे का सगळ्यांना? आम्ही चाललो मुरादेवीला. माझी स्वानंदी आणि मी, माझी आई आणि स्वानंदीचे बाबा. हो ना पिल्लू? पण स्वानंदीला ताप आलेली आहे खूप. म्हणजे साधारणतः मी सध्या ताप चेक केली तिची, थर्मामीटर जवळच आहे, 100च्या वर ताप आहे आणि अचानकच आली. औषध. चला तर आज मुरादेवीचं दर्शन करूया थोड्या वेळानं.
मुरादेवी हे संस्थान अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यामध्ये आहे. आणि आम्ही जेव्हा जाता जाता स्टॉप घेतला होता नाश्ता करण्यासाठी अंजनगावमध्ये, तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता, जी फर्स्ट क्लिप बघितली तुम्ही तिथे ते. आणि आम्ही साधारणतः संध्याकाळचे 5 वाजले होते, 5-5:30च्या दरम्यान आम्ही निघालो, कारण इथून अगदी जवळ आहे, अर्ध्या तासाच्या रस्त्यावरती मुरादेवी संस्थान. तर निघालो, पण पोचलो मात्र आम्ही रात्री 11 वाजता. त्याच्यामागचं कारण म्हणजे आमची गाडीच बंद पडली होती. खराब वगैरे काहीच झाली नव्हती, त्या गाडीला काहीच झालं नव्हतं, पण ती बंद पडली होती. कितीतरी मॅकॅनिकल वगैरे आणले आणि ती काही चालू व्हायचं नाव घेत नव्हती. अंजनगावमध्ये किती नंबर 1 कारागीर आहेत गाडी स्टार्ट करणारे वगैरे, पण कितीतरी बोलावले पण गाडी काही स्टार्ट होत नव्हती. आणि आम्ही असं ऐकलं होतं की साधारणतः 6 वाजतापासनं तर 10 वाजेपर्यंत मुरादेवीवरती इतकी गर्दी असते की आपण पायसुद्धा ठेवू शकत नाही तिथे. दर्शन घेणं तर खूप मोठी गोष्ट, दर्शन घ्यायला सुद्धा असं ढकलतात एकामेकाला आणि दर्शनसुद्धा त्या देवीचं चेहरासुद्धा बघायला भेटत नाही व्यवस्थित. आणि हे बघा, आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती, इतकं सुंदर डेकोरेशन होतं, इतकी शांतता होती आणि आमचं दर्शन इतकं सुंदर झालं. बघू शकता तुम्ही मुरादेवी, रात्री 11, 11:30 वाजले होते साधारणतः, तेव्हाचे व्हिडिओ आहे हा. आणि मस्तपैकी गेलो, देवीची ओटी भरली आणि इतकं शांततेमध्ये झालं सगळं काही. बघू शकता किती छान त्या देवीच्या चेहऱ्यावरती भाव आहेत. आणि मला तर गेल्यानंतर असं वाटलं की अरे बापरे, कारण की आम्ही जरी गेलो असतो 7 वाजेपर्यंत जरी पोहोचलो असतो तरी आमचं अशा प्रकारे दर्शन झालं नव्हतं, झालं नसतं. पण आम्ही एवढा लेट गेलो, मला असं वाटलं काय गड्या किती वेळ झाला वगैरे, पण देवीला आपल्याला येऊच देणं नाही असाही विचार केला. पण खरं सांगायचं तर देवीला खूप शांततेनं आम्हाला दर्शन करू द्यायचं होतं अशा प्रकारे. आणि आम्ही मंदिरामध्ये आतमध्ये जाऊनसुद्धा दर्शन केलं.
तिच्याजवळ जाऊन ओटी भरली. इतकं सुंदर दर्शन झालं. आणि खरं सांगते, जे काही होत असते ते चांगल्यासाठी होत असते असं मला समजलं त्या दिवशी. खूप छान अनुभव होता माझा, खूप छान मुऱ्हादेवीला गेली त्या दिवशी. आणि मी खूप जास्त एक्सायटेड होती त्या दिवशी जायला, कारण मी एवढे 9 दिवस नवरात्र झालं आणि मी कधी एवढी साडी वगैरे घालून एवढी छान तयार वगैरे झाली नव्हती. पण इतकी छान तयार होऊन पण ते मला 3-4 तास एका ठिकाणी बसावं लागलं आणि इतका जीव कंटाळला होता. 11 वाजले होते साधारणतः, तर तेव्हा तर असं वाटलं की झालं आता घरीच जावं लागेल, आता काही देवीचं दर्शन होणार नाही. पण तसं नाही झालं दर्शन आणि गेलो आम्ही. आणि खूप माझ्या चेहऱ्यावरचं तुम्ही हे बघू शकता आनंद. मी खूप जास्त आनंद होते तेव्हा, जेव्हा आम्ही मंदिरामध्ये पोचलो तेव्हा. आणि पूर्ण मंदिर रिकामं होतं, अगदी 10-15 जणं असतील बोटावर मोजण्यासारखे, बाकी कोणीच नव्हतं. आणि तिथल्या पुजारी काकूंना ह्या ज्या दिसत आहेत तिथे, त्यांना मी या गोष्टी सांगितल्या, तर त्या म्हणाल्या की बरं झालं म्हणे तुमची गाडी बंद पडली नाही तर तुमचं असं ओटी भरणंही होत नव्हती आणि तुम्ही दर्शनही करू शकल्या नसत्या. आणि मुऱ्हादेवीला तुम्हाला खूप छान मस्त दर्शन करू द्यायचं असेल म्हणून असं काहीसं घडलं असावं असं त्यांनी मला म्हटलं. आणि माझा भाऊ आला नव्हता आमच्यासोबत, मी, आई आणि स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा चौघच जण गेलो होतो. पण आम्ही गेल्यानंतर तिथे गाडी बंद पडल्यानंतर माझा भाऊ मागून आला टू व्हीलरनी. त्याला यायचं नव्हतं, तो म्हणत होता नाही माझा अभ्यास आहे वगैरे असा म्हणत होता. पण साधारणतः 9:30-10च्या दरम्यान तोसुद्धा आला आणि त्यालासुद्धा घडलं दर्शन. तर मला खरंच खूप छान अनुभव आला मुऱ्हादेवीचा आणि मी खूप भावनेने आणि भावाने गेली होती, भक्तिभावाने, आणि खरंच मला ते सफल झाल्यासारखं वाटलं. फक्त मला दुःख एकच होतं की माझ्या स्वानंदीला बरं नव्हतं, थोडीशी ताप वगैरे आली होती तिला रस्त्यानेच, तेवढं होतं. पण आता बाळ आहे तर बाळाचं चालूच राहणार आहे. आम्ही ज्यावेळी मुऱ्याला पोहोचलो तेव्हा सगळं दुकान वगैरे, तिथे भरपूर मोठी यात्रा असते, तर ते यात्रेतील पूर्ण दुकान वगैरे सगळं बंद झालं होतं. आणि ते बंद झाल्यानंतरच आम्ही पोचलो. बोटावर मोजण्यासारखे 1-2 दुकानं होते उघडे, तर तिथेच आम्ही जे काही आम्हाला खरेदी करायची होती ते केली. जे काही देवासाठी देवीसाठी वगैरे घ्यायचं होतं ते घेतलं. आणि मी स्वानंदीसाठी बँगल घेतले तिथे. आणि एक होते काका जे की झोपले होते, पण त्यांचा पाळणा होता छान अशी गाडी, तर स्वानंदीला त्या पाळण्यामध्ये बसायचं होतं तर तिलासुद्धा बसवलं. आणि आम्हाला घरी यायला साधारणतः रात्रीचे 12:30-1 वाजले होते. आणि हे बघा आता आम्ही आतमध्ये जाऊन देवीच्या ओट्या भरलेल्या आहेत. एवढं सुंदर योग तर खरंच सांगते, मुऱ्हादेवीवर माझ्या कितीतरी मैत्रिणी गेल्या इथून, पण खरंच त्यांनी सगळ्यांनी म्हटलं की आम्ही एवढ्या जवळ जाऊन पायाने पडू शकलो. आणि इतकं धक्काधिक्की आणि असं लोटालोटी होती की बस ढकलत ढकलत आमचं दर्शन झालं अशा बोलल्या त्या. पण माझं दर्शन खरंच खूप छान झालं.
घंटी वाजव, घंटी वाजव, वाजव वाजव वाजव. आम्ही आलेलो आहो मुऱ्हादेवी येथे आणि तुम्ही बघू शकता सगळं काही खाली आहे इथे, कारण की आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत, 11ही वाजून गेलेले आहेत सध्या तरी. आणि एवढा लेट झाला कारण की आमची गाडीच मध्ये बंद पडली होती आणि 3 तास गाडी काही केल्या चालूच व्हायला तयार नव्हती. साधारणतः 3-4 मेकॅनिकल आणले पण गाडी काही चालू व्हायला तयार नव्हती आणि अचानकच गाडी चालू झाली. हो, अचानक झाली. आणि नंतर आम्ही 3 तासानंतर गाडी चालू झाल्यानंतर आम्ही मुऱ्हादेवीवर आलो आणि बघू शकता इतकं छान दर्शन झालं, खूपच छान. आणि तिथे काकू सांगत होत्या एक, बरं झालं म्हणे तुम्ही 3 तासाआधी नाही आल्या, नाही तर हे जे सगळं मागचं दिसत आहे ना तुम्हाला, हे पूर्ण भरलेलं होतं म्हणे आणि नुसतं ढकलाढकली चालू होती आणि हजारो लाखो लोकांची पब्लिक होती इथे. असा इतका सुंदर मला अनुभव आला, मला इतकं मन दुखलं माझं की गाडी बंद पडली आणि अचानक काय झालं गाडीला. आता आम्हाला 1 वर्ष होत आहे गाडी घेऊन, कधीच असं गाडी बंद वगैरे पडली नाही, पण फर्स्ट टाईम असं घडलं की गाडी अचानकच बंद पडली. आणि आम्ही साधारणतः जवळ आलो होतो, मुऱ्ह्याच्या अगदी जवळ आलो होतो आणि तिथे सडन ऑफ गाडी बंद पडली. आणि 3 तास कितीतरी मेकॅनिकल आणले, कितीतरी लोकं आणले, टेक्निशियन आणले, पण गाडी चालूच व्हायला तयार नव्हती. आणि नंतर माझी गाडी चालू झाली. चालू झाल्यानंतर साधारणतः आता 11 वाजले, 11 साडेअकराच्या दरम्यान आम्ही इथे आलो. छान दर्शन झालं. सगळी दुकानं बघू शकता तुम्ही बंद झालेली आहे, सगळी दुकानं, इथलं सगळं काही बंद झालेलं आहे. आणि आता आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन इतकं सुंदर झालं. मला खरोखर असं वाटत आहे जर मी 3 तासाआधी आली असती तर आमचं दर्शन खरंच एवढं सुंदर झालं नसतं, ढकलाढकलीमध्येच गेलं असतं.
आणि आता आली मी, इतकं छान दर्शन झालं. मला माहिती आहे की मुऱ्हा देवीने किती छान असा नियोजन केलं होतं आमच्या दर्शनाचं आणि मला खरोखर खूप छान असा अनुभव आलेला आहे इथे आल्यानंतर. So thank you so much देवी माता. सो चला, आता घरी जायचं आहे. असा खूप छान असा अनुभव आलेला आहे मला आज देवीचा. माझी खूप इच्छा होती मुऱ्हा देवीला यायची आणि भरपूर दिवस झाले होती, तर ती आज पूर्ण झालेली आहे. कदाचित मी अशा प्रकारे ब्लॉग पण बनवू शकत नव्हती, कारण इथे सुद्धा भरपूर गर्दी होती आणि हे सगळे दुकानं पण चालू होते तेव्हा.
चप्पल, चप्पल रे ना चप्पल.
एकटीच बसली माझी स्वानंदी.
गर्दी होती म्हटलं, नंबर नव्हता लागत आहे ना. काय सेफ्टी आहे याच्यात अशी नाही, त्याच्यात सेफ्टी नाही आहे याच्यात.
आम्ही त्याच्यात बस.
याच्यापेक्षा मोकळी गाडी आहे त्या पलतड्या.
हा.
त्या वाघा माता इससे भी मोकळी आहे.
कोणाची बँगल आहे शानू ही? बघू बघू, आईला दाखव. वाव, कोणाची बँगल आहे पिल्लू? कोणाची बँगल आहे? माझ्या स्वानंदीची केसच कापून आणावं लागते ना रे राम. अय राम मामा.
हो.
कधी? मग तेच तर, स्वानंदीची केस आता नवरात्र होऊ दे. अय पिल्लू, तसं नाही करू. वा.
असं वाटते.
कसं पिल्लू बँगल?
बाळा.
स्वानंदीला खूपच आवडलं बँगल. आम्ही काल गेलो होतो मुऱ्हादेवीला आणि ह्या छान अशा सुंदर मस्त स्वानंदीसाठी बँगल आणल्या होत्या. सगळी दुकानं तर बंद झाली होती, कारण तर तुम्हाला सांगितलंच मी व्हिडिओमध्ये. आणि खरं सांगते, खूप सुंदर अनुभव होता माझा आणि खूप छान वाटलं मला. तिकडून आल्यानंतरही खूप प्रसन्न वाटलं. घरी यायला साधारणतः 1-1.5 वाजला होता, कारण की भरपूर लेट झालं होतं काल. आणि तरीसुद्धा खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. आणि तसंही या नवरात्रीमध्ये तर एक वेगळीच अशी ऊर्जा असते, जी की सगळीकडे फिरत असते आणि प्रसन्न वाटत असते आपल्याला. आणि अशा प्रकारे तर तुम्हाला कसं वाटलं?
मस्त छान वाटलं, छान दर्शन झालं.
हा, पण तो अनुभव कसा वाटला?
अनुभव काय आहे, ते गाडीचं काम निघालं होतं थोडंसं.
पण काहीच तर झालं नव्हतं गाडीला.
थोडंसंच काम होतं, काही जास्त हे नव्हतं, पण ते कसं लक्षात नाही आलं ते मेकॅनिकलच्याही, त्याच्यामुळे वेळ लागला. पण चांगलं झालं, 3 घंटे वेळ लागला, पण 3 घंट्यानं तिकडं दर्शन आमचं छान झालं. मस्त फिलिंग.
खूप छान वाटलं आम्हाला. सो अशा प्रकारे तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल तर हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कॉमेंट करा आणि हॅपी नवरात्र. हा ब्लॉग खूप लेट येत आहे. आम्ही 2-3 दिवसाआधी गेलो होतो, पण आता ब्लॉग येणार आहे तुमच्या भेटीला. सो खूप सारं प्रेम द्या चॅनलला, खूप सारे आशीर्वाद द्या आणि लवकर चॅनल आपलं मॉनिटाईज होऊ द्या, अशी आशा करते मी की लवकर आता आपलं चॅनल मॉनिटाईज होईल. So thank you so much, all of you. Thank you.